भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी सुमित प्रधान, उपाध्यक्षपदी अमोल गंगावणे, देवेंद्र गंगावणे, सागर गवळे तर सचिवपदी संदीप मोरे यांची निवड करण्यात आली आहे. फुलंब्री शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारक परिसरात जयंती उत्सव समिती कार्यकारिणी निवडीबद्दल बैठक घेण्यात आली. या बैठकीत वरीलप्रमाणे कार्यकारिणी तयार करण्यात आली असून उर्वरित कार्यकारिणी पुढील प्रमाणे: सहसचिव विशाल सुरेश गंगावणे, कार्याध्यक्ष विजय गवळे, कोषाध्यक्ष JP Shejwal, सहकोषाध्यक्ष राजू प्रधान, संजय मोरे, सल्लागार डॉक्टर KB Hivrale, Ajay Gangawane, Sanjay Pradhan, Babasaheb Gangawane, Sanjay Hivrale, Dilip Salve, Suresh Pradhan, Sanjay Ingale, Ranga Bhuigal, Kiran Gangawane, Balu Gangawane, Vishal Gangawane आदींची कार्यकारिणी निवड करण्यात आली आहे. यावेळी सुरेश प्रधान, दिलीप गंगावणे, जितेंद्र साळवे, सुषमेश प्रधान, नागेश भारद्वाज, दिनेश खंडाळे, ऋषिकेश सुरडकर, बाळू गंगावणे, दिनेश खंडाळे, विक्की गंगावणे, प्रतीक वाहुळ, सचिन प्रधान, आदित्य आठवले, आकाश गंगावणे, रोहित साठे, कुणाल गंगावणे यांच्यासह मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त पुतळा आणि परिसरात विद्युत रोषणाई करण्यात येते. परंतु यंदा जयंती उत्सव समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या पुतळ्यास देखील विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.